सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
कोयना धरणाचा विसर्ग कायम, पलूस तालुक्यात कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ, भिलवडी, आमणापूर, पुणदी पूल पाण्याखाली. सातारा जिल्ह्यात कोयना धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या अतिवृष्टीमुळे कोयना धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे सांगली जिल्ह्यातील पलूस आणि कृष्णा तालुक्यामधील नदीकाठच्या गावामध्ये पाण्याची पातळी झपाट्याने वाढत आहे. तर आज सकाळी पुणदी जुनेखेड पुलावर पाणी आलं आहे. भिलवडी पूल आज बुधवारी दुपारी पाण्याखाली गेला. नागठाणे बंधारा मंगळवारी सकाळपासून पाण्याखाली आहे. मंगळवारी आमणापूर अंकलखोप पूल मध्यरात्रीपासून पाण्याखाली आहे. यामुळे या दोन्ही मार्गावरील वाहतूक ठप्प आहे. बुर्ली, आमणापूर, धनगाव, भिलवडी आणि अंकलखोप येथील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरले. गेल्या नऊ तासात कोयना धरण परिसरात पावसाचा जोर ओसरला आहे. या नऊ तासात नवजा येथे चव्वेचाळीस मिलीमीटर, कोयना येथे तेहतीस मिलीमीटर आणि महाबळेश्वर येथे त्रेपन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. आज वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कोयना धरणातील पाणीसाठा एकशे एक पॉईंट शेहेचाळीस टी एम सी शहाण्णव पॉईंट चाळीस टक्के इतका झाला आहे. धरणात पाण्याची आवक एक लाख अकरा हजार एकशे सहासष्ट क्युसेस असून कोयना धरण रेडियसमधून त्र्याण्णव हजार दोनशे क्युसेस आणि पायथागृहातून एकवीसशे क्युसेस असा एकूण पंच्याण्णव हजार तीनशे क्युसेस पाण्याचा विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच धरणात विसर्ग सुरू आहे. धोम धरण नऊ हजार आठशे बासष्ट क्युसेस, कण्हेर दहा हजार चारशे अडुसष्ट क्युसेस, उरमोडी चार हजार तीनशे सदुसष्ट क्युसेस, तारळी तीन हजार पंच्याऐंशी क्युसेस असा विसर्ग सुरू आहे. तर सांगली जिल्ह्यातील वारणा धरणातून चौतीस हजार दोनशे सत्तावन्न क्युसेस विसर्ग सुरू आहे. पाण्याची पातळी वाढत असल्याने प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे.